यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात स्वर्गीय विश्वनाथ सिंह बयास नागरी पतसंस्था मर्यादित पुसद आणि माऊली बहुउद्देशीय शिक्षण संस्था पुसद यांच्या संयुक्त विद्यमानं स्थानिक शिवमंगल कार्यालयात सर्वधर्मीय एकूण बारा दाम्पत्यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
सर्वधर्मीय शुभविवाह प्रसंगी ज्येष्ठ नेते माजी मंत्री तथा पुसदचे विद्यमान आमदार मनोहरराव नाईक, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा, पुसदचे नगराध्यक्षा अनिता नाईक, माजी नगराध्यक्ष सतीश बयास, समाज कल्याण अधिकारी वासुदेव गावंडे, सुनील महाराज पोहरादेवी, शिवसेना नेते राजन मुखरे, उमाकांत पापिनवार, विनोद जिल्हेवार, विश्वास भवरे, दीपक आसेगावकर, ॲडव्होकेट आशिष देशमुख, राजेश आसेगावकर, मारुतराव वंजारे, ठाणेदार आत्राम, सूरज डुब्बेवार, डॉक्टर अमोल मालपाणी, ययाती नाईक आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा विवाह मेळावा साकार झाला अशा संयोजिका वृषाली नाईक यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. तर विशेष म्हणजे विश्वनाथ सिंह बयास नागरी पतसंस्थेचा बारावा वर्धापन दिनाचं औचित्य साधत एकूण बारा सर्वधर्मीय जोडप्यांना विवाहबद्ध करून संस्थेने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. विवाहित दाम्पत्यांना आयोजकांकडून सर्व वधूंना सोन्याचे मंगळसूत्र आणि चांदीची जोडवी तर वधूवराला लग्नाचे संपूर्ण संसार उपयोगी भांडी भेट स्वरूपात देण्यात आल्या. बौद्ध धर्म संस्कृतीनुसार आणि विधीनुसार चार जोडप्यांचे विवाह संपन्न झाले. त्यानंतर पाच दिव्यांग आणि तीन सर्वसाधारण दाम्पत्यांचं हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे विवाह संपन्न झाले. या सर्वधर्मीय विवाह मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी संयोजिका वृषाली नाईक, वडत्या संयोजक पतसंस्था अध्यक्ष निशांत बयास, माऊली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील गुद्धटवार, मनीष शहा आणि दोन्ही संस्थेचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी तथा निशांत बयास आणि मनीष शहा मित्रमंडळ यांनी अथक परिश्रम घेऊन हा विवाह मेळावा यशस्वीपणे पार पाडला.
श्रीवास और मेरी वाइफ शीतल श्रीवास। हमारा था कि कोर्ट मैरिज करने का, लेकिन माउली बहुउद्देशीय संस्था और बयास मर्यादित संस्था की वजह से हमारा जो शादी हुआ है बहुत अच्छे से हुआ है। हमारे जो गेस्ट आए थे इनका भी स्वागत बहुत अच्छे से किया गया है इसमें, और शादी का जो जो भी कुछ कार्यक्रम होता है बहुत अच्छे से किया गया है, यानी ज़्यादा न खर्चे में जाते हुए इन्होंने जो प्रोग्राम किया है उससे बहुत खुशी हुई है हमारे को कि बहुत कम में हमारा निपट गया है। और इनके सामानों से और इससे हम बहुत खुशी हुई है कि ये बहुत ही कम बजट में यानी शादी हो गई है, ज़्यादा बजट कोई लमा नहीं है, इसलिए हम सबका आभार मानते हैं माउली बहुउद्देशीय पतसंस्था और बयास मर्यादित बैंक पतसंस्था वालों से कि उनका जो ये मेला कार्यक्रम रखा है उसके हम बहुत बहुत आभारी हैं।
नमस्कार, मी सुनील कुदटवार. आज या ठिकाणी विश्वनाथ सिंग बयास नागरिक पतसंस्था पुसद व माऊली बहुउद्देशीय शिक्षण संस्था पुसद यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सर्वधर्मीय सामूहिक विवाह मेळावा संपन्न झाला आहे. आणि या विवाह मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी चार जे बौद्ध समाजाचे विवाह मेळावे या ठिकाणी संपन्न झालेले आहेत आणि तसेच चार जे अपंग दिव्यांग असतात त्यांचे इथं विवाह संपन्न झालेले आहे आणि बाकीचे तीन होते इतर मागासवर्गीयमधून विवाह संपन्न झालेले आहे. आणि या विवाह मेळाव्याकरता पुसदमधील सगळं सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि असंच या अशा या अशाच प्रकारचा सर्वधर्मीय सम विवाह मेळावा प्रत्येक वर्षी इथं राबावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आज दिनांक नऊ मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिवकमल मंगल कार्य शिवकमल मंगल कार्यालय काकडदाती येथे अकरा वाजून पंचवीस मिनिटांना विवाह सामूहिक विवाह मेळावा संपन्न झालेला आहे. या विवाह मेळाव्याचे आयोजन विश्वनाथ सिंग बयास नागरिक सहकारी पतसंस्था आणि माऊली बहुउद्देशीय स शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सौ वृषाली नाईक आणि मनीषा यांच्या संकल्पनातून या विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या विवाह मेळाव्याला एकूण बारा जोडपे लग्नबद्ध झाले आहेत. त्या लग्न झालेल्या जोडप्यांना आयोजकाकडून मंगळसूत्र, ग संसार उपयोगी भांडे व इतर भेटवस्तू देण्यात आलेल्या आहे. या आयोजकांच्या विनंतीला मान देऊन पुसद शहरातील अनेक गणमान्य वे व्यक्ती इथं उपस्थित राहिलेत, प्रत पत्रकार बंधू उपस्थित राहिलेत, त्याबद्दल आयोजकांतर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच या विवाह सोहळ्यासाठी अहोरात्र झटून मेहनत करणारे देणगीदार, सर्व कार्यकर्ते, वधूवर, त्यांचे नातेवाईक <clears throat> व उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांतर्फे पुन्हा एकदा मी आभार मान मान्य आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Mujibuddin Sayyad, N T V news Marathi, Pusad, Yavatmal.